नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही मागचा आमचा व्हिडिओ बघितला, जेणेकरून आमचा प्रवास कशा पद्धतीने झाला तो तुमच्याबरोबर मी शेअर केला थोडाफार. तर छानपैकी आमचा त्या व्हिडिओमध्ये प्रवास सुखरूप झाला आणि बघू शकता आम्ही इथं आलो देवीच्या आता गडावर. तर गडापर्यंत जिथपर्यंत गाडी येते तिथपर्यंत आम्ही गाडी आणली, अर्ध्या गडापर्यंत गाडी येते आणि इथं दुकानदाराच्या इथं आम्ही पार्किंगला गाडी लावली. इथं आता पूजाचं साहित्य घेतो, जेणेकरून आम्हाला नवारी लुगडं, चोळी पातळ किंवा लुगडं असं म्हणजे असतं देवीचं, ते घ्यायचं होतं आणि तांबूलसुद्धा घ्यायचा होता. तांबूल म्हणजे नागिनीचे पानं आपण खातो त्या पद्धतीने ते त्याला तांबूल बोललं जातं आणि तो आवडतीचा प्रसाद ह्यो देवीचा आहे, तर तो घ्यावाच लागतो. तर तुम्ही 11पासून 21, 501 किती पण घेऊ शकता तुमच्या इच्छानुसार. ते सुद्धा आम्ही सगळं साहित्य घेतलं आणि जेणेकरून मी इथं शिंगारा आणला होता पूर्णपणे देवीचा, जोडवे, गळ्यातलं नथ वगैरे सगळं, टेकली, बांगड्या, तर ते मी घरून पॅकिंग करून आणलं होतं. बाकीचं फक्त चोळी पातळ इथं घेतलं, सगळं पूजाचं सामान घेतलं, वट्टीचं सामान घेतलं आणि आम्ही आता गडाकडे निघालो. तर बाकीचं आपण परड्या भरायला सामान न्यायचं ते सुद्धा म्हणजे गडावरच घेऊन जायचं, वरतीच परड्यावाल्या बसेल राहत्या, जेणेकरून आपल्याला एवढं सामान घेऊन वरती चढावं लागतं. तर मी सुद्धा घरून सगळं पीठ, मीठ तर सगळं नेलेलं होतं, बाजरी वगैरे, तर ते सर्व मी वरती घेऊनच मोठ्या पिशवीमध्ये घेऊन गेलेले होते परड्या भरण्यासाठी. तर इथून झाली गडाची सुरुवात. तर बघू शकतात आता गडावर आता थोडंफार शूट करणार आहे मी, जेणेकरून पूर्णपणे शूट करता येत नाही, कारण जेणेकरून भरपूर भाविक असतं किंवा असं म्हणजे व्यवस्थित शूट होत नाही, तरी पण तुमच्यासाठी मी थोडंफार शूट करणार आहे. आणि परत मंदिरात गेल्याशिवाय आतपर्यंत तर आपल्याला कॅमेरा नेऊन देत नाही, तर थोडंफार बारीमध्ये शूट करेन मी आणि नंतर मग बाहेरचं शूट करेन. तर बघू शकता दोन्हीकडून भरपूर प्रमाणात इथं दुकानं आहे, स्टेशनरीचे किंवा प्रसादाचे, असे म्हणजे सर्वच दुकानं आहे तिथं. पूजाचं सामान वरपर्यंत नेऊपर्यंत आहे, पण आम्ही गाडी पार्किंग लावल्यामुळं तिथं आम्ही खालूनच सामान सर्व घेतलं. चला तर इथं आलो आहे आम्ही गडावर आणि गडावर आल्यानंतर तुम्हाला म्हटलं तांबूल म्हणजेच ते आपण पानं आणले विड्याचे, ते इथं कुटून देत होते. तर छानपैकी इथं खलबत्त्यामध्ये ते आपल्याला कुटून देते आणि ते कुटून घेतले का मग नंतर आपण बारीला लागायचं. तर इथं माणसं बसलेले असते कुटून द्यायला, तर त्यांना 20-30 रुपये आपण द्यायचे आणि छानपैकी कुटून घ्यायचे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान असं आम्ही ते तांबूल कुटून घेतला. तर तांबूल आपण इथं दर्शनाला गेलो का देवीच्या तोंडामध्ये तो विडा ठेवला जातो तांबूलचा आणि नंतर उरलेला तो आपल्याला देतात. तर घरी आल्यावर आपण इथं सवासणी वगैरे घालतो, त्यांना ते विड्यात टाकून द्यायचा असतो तो तांबूल, ह्यो प्रसाद. तर अशाप्रमाणे तांबूलचं महत्त्व आहे. तर त्याप्रमाणे प्रत्येकजण तुम्हाला म्हटलं तसं 11 पानापासून तर कितपण तुमची इच्छा आहे तोपर्यंत तुम्ही घेऊ शकता.
तर इथं तांबूल वगैरे आम्ही कुटून घेतलं आणि लगेचच आता इथं बारीला लागायचं आम्हाला, तर बघू शकता.
तो बंदवाला बाबा नाही का मफलर घातलेला, त्याच्या मागचं त्याला म्हणतात दादा साईडला बाय रील्स काढतात, रील्स आले होते.
तर इथं लागलो आम्ही बारीला आणि 9:30-10चा वेळ होता. तर इथं असे जास्त काही गर्दी नव्हती, तरी पण बऱ्यापैकी भाविक होते. तर सकाळी लवकर गेल्यामुळं चांगलं छानपैकी आमचं दर्शन झालं. तर थोड्याच अंतरावर इथं दर्शन घ्यायला राहिलं, तर आतपर्यंत काय शूट करून देते नाही, तर आता अजिबात अलर्ट नाही आहे. तर तिथपर्यंत शूट करून देतात, तिथपर्यंत शूट करणारे, जेणेकरून आम्ही इथं बघू शकता. तर कुलदैवत देवसुद्धा टाक घेऊन आलेलो होतो देवीला भेटायला. तर तुमच्याकडे कितपत टाक आहे ते सर्व टाक घेऊन यायचे देवीला भेटण्यासाठी. बघू शकता एकच टाक देवीचा घेऊन यायचा नाही. तर ह्याप्रमाणे असे छानपैकी इथं आम्ही आता बारीला उभं राहिलो.
इकडे बघ मम्मी.
तर मस्त असे आमचे दर्शन झाले. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच मी पोस्ट करणार आहे. तर धन्यवाद.